या देशामध्ये कुणी घेतली असेल तर ती नरेंद्र मोदी यांनी घेतली. कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर पर्यंत हा भारत एकसंघ राहिला पाहिजे. खऱ्या अर्थाने या हिंदुस्थानाचा एक अभिमान, स्वाभिमान जपणारं व्यक्तिमत्व नरेंद्र मोदींच्या मुळे आपल्याला मिळालं, या देशाला मिळालं. अरे जो जम्मू काश्मीर गेली साठ पासष्ट वर्ष तो पाकिस्तानचा का जम्मू काश्मीर भारताचा का जम्मू काश्मीर हे स्वतंत्र देश, याच्यावरती युनोमध्ये जागतिक पातळीवरती चर्चा घडत होत्या आणि त्या जम्मू काश्मीरची घटना वेगळी होती, जम्मू काश्मीरचा झेंडा वेगळा होता, जम्मू काश्मीरचा कायदा वेगळा होता. पण नरेंद्र मोदी नावाचं वादळ हे दिल्लीच्या तख्त्यावरती आल्यानंतर तीनशे सत्तर कलम हटवलं आणि सांगितलं जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे. जम्मू काश्मीरची घटना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असेल आणि जम्मू काश्मीरचा झेंडा हा तिरंगाच असेल. अरे हे ठणकावून सांगण्याची हिंमत फक्त नरेंद्र मोदींच्या मध्ये. असं एक कणखर नेतृत्व. मी तुम्हा सगळ्या लोकांना सांगेल की पूर्वीच्या काळामध्ये अनेक पंतप्रधान परदेशामध्ये जायचे, पण कोण कधी गेला कधी आला आम्हाला नाही माहिती होत. पण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळी परदेशामध्ये गेले त्यावेळी लाखो लोक रस्त्यावरती स्वागताला उतारले. नुसतं स्वागताला उतारले नाही तर हातामध्ये तिरंगा झेंडा घेऊन स्वागत करायला उभा राहिले. अरे सात समुद्राच्या पलीकडं भारताचा तिरंगा झेंडा जर कुणी फडकवला असेल तर त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. सात समुद्राच्या पलीकडं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व कुणाच्या ताब्यामध्ये द्यायचं हे ठरवणारी ही ऐतिहासिक निवडणूक आहे. आज एका बाजूला इंडिया आघाडी, त्यांच्यामध्ये ठीक आहे, आम्ही जसे अनेक पक्ष आहेत तसे त्यांचे अनेक पक्ष आहेत, पण त्यांच्यामध्ये पंतप्रधान कोण? आज पंतप्रधान कोण ते सांगू शकत नाही. अरे म्हणजे नेमकं तुम्ही पंतप्रधान ची लॉटरी काढणार आहे कशी? म्हणजे सहा महिन्याला योग गडी करणार आहे का वर्षाला योग गडी करणार आहे का दोन वर्षाला योग करणार आहे? निदान त्याचं प्लॅनिंग जनतेला द्या. म्हणजे हे आपल्याकडं लग्नाचं निमंत्रण मिळालं, आपण सगळी लग्नाला जातो, अक्षता आपल्या हातात देतात आणि जर त्या मंडपात नवराच नसेल तर त्या अक्षता टाकायच्या कुणावर? अरे तुमचा पहिल्यांदा नवरा फिक्स करा आणि मग अक्षता वाटायला या. अरे आमचा नेता फायनल झालेला आहे, त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. पहिल्यांदा तुमचा हे फिक्स करा. आणि म्हणून बारामतीकरांना मी विनंती करेन, की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून केंद्राचे सहा हजार, राज्याचे सहा हजार तुमच्या खात्यामध्ये येतात. ते म्हणतात मोदींनी काय दिलं? अरे डायरेक्ट खात्यात आमच्या पैसे दिलं, मोदीनं उज्ज्वल गॅस दिला. मग मोदींनी काय दिलं यांना विचारा. एक कोटी चाळीस लाख जनतेला देशा एकशे चाळीस कोटी जनतेला देशातल्या करोनाची लस मोफत देण्याचं ऐतिहासिक काम नरेंद्र मोदींनी केलं. असा एक अजेंडा तुम्ही सांगा की तुम्ही काय केलं. काँग्रेसच्या काळातला अजेंडा एकच होता, गरिबी हटाव. गरिबी हटाव म्हणजे काय? गरिबांना मसनवाट्यात घालवा आणि आपणच राज्य करा, हाच कार्यक्रम होता. ऊसाची एफ आर पी, मी ऊस आंदोलनात अनेक वेळा आम्ही तुरुंगात गेलो, अनेक कार्यकर्ते गेले. ऊसाची एफ आर पी पूर्वी वाढायची पन्नास रुपये, चाळीस रुपये, साठ रुपये. अरे पहिल्यांदा यावर्षी ऊसाची एफ आर पी अडीचशे रुपये वाढवण्याचा ऐतिहासिक निर्णय हा नरेंद्र मोदींनी घेतला, ऐतिहासिक निर्णय. आणि म्हणून मी बारामतीकरांना, तुम्ही चमत्कारी माणसं आहे, यावेळी तुम्ही चमत्कार करू शकता. भावनिक होऊन मतदान देऊ नका. तुम्ही सगळ्यांनी माहेरची साडी पिक्चर बघितला असेल, त्यामुळं रडारडी करून मतदान करायच्या नादाला लागू नका. कारण तुम्हाला मतदान तुमच्या लेकीला करायचंय, सुनेला करायचंय. आणि खऱ्या अर्थानं सून ही आपल्या घरामध्ये लक्ष्मी म्हणून येत असती. आता काय लक्ष्मी ह्या बापाच्या घरातनं जात नसते त्या सासरला, पण हीच एक वेळ आलेली आहे की गुन्ह्या गोविंदानं तुमच्या लेकीला सासरला पाठवा आणि खऱ्या अर्थानं तुमच्या लक्ष्मीला, नरेंद्र मोदींना हात बळकट करण्यासाठी, पाठीशी उभा राहण्यासाठी सुमित्रा वहिनींना मोठ्या मतधिक्यानं निवडून देण्याचं ऐतिहासिक काम खऱ्या अर्थानं बारामती मतदारसंघातल्या जनतेला करायचं आहे. का कारण तुमच्या लक्षात आलं असेल की प्रभू रामचंद्राचं मंदिर हा प्रश्न एवढा ऐरणीवरती आलेला होता या देशामध्ये. हीच मंडळी म्हणायची राम होते का नाही, आणि आता हीच मंडळी म्हणते राम सबका है.
मग राम जर सबका असेल तर ज्यांनी अयोध्यापती प्रभू रामांना विराजमान केलं त्या नरेंद्र मोदींच्या वर आपल्याला का राहायचं आहे? कारण मोदींना या देशामध्ये रामराज्य आणायचं आहे आणि काय लोकांना या देशामध्ये रावण राज्य आणायचं आहे. आणि म्हणून तुम्ही ठरवायचं आहे, राम राज्य आणायचं का रावण राज्य आणायचं, ही ठरवण्याची वेळ खऱ्या अर्थानं आज आपल्या समोर या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी, देशाला पुढे घेऊन जाणारी, देशाला स्वाभिमान आणि सन्मानानं उभा करणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये तुम्ही महायुतीचे उमेदवार आदरणीय वहिनी साहेब यांचं चिन्ह घड्याळ, खऱ्या अर्थानं तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्हाला सगळ्यांना घड्याळाला मतदानाची कायमची सवय आहे आणि म्हणून परमेश्वराला बी वाटलं असेल की हे घड्याळ मोदींच्या बाजूलाच ठेवलं पाहिजे. आणि म्हणून योगा योगानं सुद्धा घड्याळ आपल्याला मिळालेला, घड्याळ चिन्हाच्या समोरील बटन दाबा आणि यावेळी खऱ्या अर्थानं बारामतीच्या मातीतली जनता आपला स्वाभिमान.